sant tukaram महाराजांनी विठोबाच्या सुंदर रूपाचे आणि त्यांची भक्तांवरती असलेल्या कृपादृष्टीचा महिमा वर्णन करण्यासाठी एक अतिशय सुंदर असा अभंग लिहिलेला आहे. तो असा: सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. tukaram maharaj म्हणतात, सुंदर ते ध्यान, विठोबाचे जे हे रूप आहे ते अतिशय सुंदर, मोहक आणि मनमोहक आहे. अशा या रूपाचे ध्यान केले असता आत्म्याला शांती व समाधान मिळते. उभे विटेवरी, विठोबा पंढरपूरच्या विटेवरती उभा आहे. ही वाक्यरचना त्याच्या भक्तांसाठी प्रतीक आहे की तो त्याच्या भक्तांची दुःखे निवारण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि त्यांच्या पाठीशी उभा आहे. करकटावरी ठेवूनिया, विठोबाचे दोन्ही हात त्याच्या कमरेवरती आहे. हा अतिशय आत्मविश्वासाने परिपूर्ण असा विश्रांतीचा भाव आहे, जो की विठोबाच्या भक्तांच्या चिंता दूर करणारा आहे. अशा या अभंगातून sant tukaram महाराजांनी आपल्याला विठोबाच्या सुंदर अशा रूपाचे दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय हरी विठ्ठल.